ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, परमगुरु स्वामी पापा फ्रान्सिस यांचं काल दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी दुःखद निधन झालं. ते 88 वर्षाचे होते. काही दिवसापूर्वी ते आजारी होते. त्यांना निमोनिया झाला होता आणि त्याच्यासाठी ते दवाखान्यामध्ये भरती होती. त्याच्यावर उपचार केला गेला आणि त्याच्यानंतर ते बरे झाले. त्याच्यानंतर त्यांनी ईस्टरचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडला. त्यांनी मोंडी थर्सडेच्या दिवशी शिष्यांचे पाय धुण्याचा कार्यक्रम केला. त्यांनी जेलमध्ये असलेल्या लोकांसाठी सुद्धा जाऊन त्यांचे पाय धुतले आणि उत्तम गुरुवारचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. त्याच्यानंतर त्यांनी ईस्टरच्या दिवशी संदेश दिला लोकांना. पुष्कळ लोक त्यांना येऊन भेटले आणि अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंटसुद्धा त्यांना येऊन भेटले. त्यांनी त्यांच्या मुलांसाठी गिफ्ट वगैरे दिला आणि त्यांच्यासाठी सुद्धा गिफ्ट देण्यात आला. आणि त्याच्यानंतर अचानक पापा फ्रान्सिसचे आरोग्य थोडंसं बिघडले आणि ते त्यांचं दुःखद निधन झालं. या प्रकारे पापा फ्रान्सिस जे चर्चचे महापरम गुरुस्वामी होते त्यांचं निधन झालेलं आहे. त्याच्यासाठी हे कॅथलिक जनता दुःखात आहे. संपूर्ण जगभरच्या कॅथलिक जनतेचे ते गुरु होते. ते पहिले पोप संत पीटर यांचे उत्तराधिकारी होते आणि त्यांची जबाबदारी त्यांनी चांगल्या प्रकारे पार पाडली. त्यांची जबाबदारी म्हणजे ख्रिस्ती धर्माच्या नियमाचे सांगोपन करणे, त्यांना ख्रिस्ती धर्माचे मार्गदर्शन करणे, कार्डिनल, बिशप आणि फादर्स लोकांना ख्रिस्ती धर्माच्या नियमानुसार वेळोवेळी मार्गदर्शन करणे, जे काही योग्य आहे ते सांगणे, जे अयोग्य आहे त्याच्यावर मार्गदर्शन करणे, अशा प्रकारे त्यांचे कार्य त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळले. आणि विशेष करून त्यांचे एक विशेष धोरण होते, त्यांनी एकदम गरिबी पत्करली. असं म्हणतात, ज्यावेळेस पोप स्वामीची निवड झाली आणि त्यासाठी त्या मीटिंगसाठी ते आले तेव्हा ते बसमध्ये प्रवास करून ते आलेले होते आणि त्यानुसार त्यांनी स्वतःला एकदम विनम्र असा त्यांनी बनवून त्यांनी सेवा केली. खरोखर ते एक सेवकाचं कार्य त्यांनी निभवलं आणि त्यांनी चर्चला संदेश दिला की आम्ही गरिबीमधून आपण सेवा करावी. आणि त्यांनी स्वतः पोपचं जे निवासस्थान आहे, जे थोडंसं सुशोभित आहे, फॅशनेबल आहे, थोडं डेकोरेटिव्ह आहे किंवा एक एक्सपेन्सिव्ह रीतीने बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी निवास नाही केला. त्यांनी स्वतःसाठी वेगळा निवासस्थान बनवलं आणि तिथं एक लहानशा निवासस्थानामध्ये त्यांनी निवास केला. आणि त्यांनी एक साधारण कारमध्ये त्यांनी हमेशा प्रवास केला. आणि त्यांनी फादर लोकांना आणि बिशप लोकांना संदेश दिला की आम्ही मोठ्या मोठ्या महागड्या कारमध्ये आम्ही प्रवास करू नये. महागड्या कारमध्ये प्रवास केल्याने आम्ही स्वतःला मोठं असं दर्शवितो. अशासाठी त्यांनी कमीत कमी किमतीच्या कारमध्ये प्रवास करावं अशा प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आमचे राहणीमान एकदम सिंपल असावं अशा प्रकारे. आणि गरिबांसाठी त्यांनी खूप चांगलं प्रेम केलं. गरिबांची त्याविषयी त्यांनी आपुलकी दर्शवली, त्यांना मदत केलं आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि विशेष करून चर्चमध्ये जे वाद होते किंवा ते मिटवण्याचा प्रयत्न केला. आणि विशेष करून ते लग्न संबंधामध्ये जे अटी होत्या त्या अटी त्यांनी सोडवलेल्या आहेत. आणि मागच्या उपवास काळामध्ये त्यांनी एक सुंदर असा संदेश दिला की आम्ही खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष न दिलं तरी आमच्या आध्यात्मिक जीवनाकडे जास्त लक्ष द्यावं आणि आम्ही चांगल्या प्रकारे आध्यात्मिक जीवनाला समोर नेऊन एक धार्मिकतेमध्ये वाढावं, अशा प्रकारे त्यांनी संदेश दिला. अशा प्रकारे पुष्कळ चांगले चांगले संदेश त्यांनी दिलेला आहे, जनतेला सांभाळलेला आहे आणि ख्रिस्ती जनता त्याच्याविषयी आनंदित होती. तर अशा प्रकारे आता त्यांचं निधन झाल्यामुळं ख्रिस्ती जनता दुःखामध्ये आहे. आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. आता नवीन पोप येतपर्यंत होली सी वेकंट आहे, खाली आहे. आणि म्हणून आम्ही आता जेव्हा मिसा बलिदानामध्ये आम्ही जिथं पोप फ्रान्सिसचं नाव घेत होतो ती जागा आपण खाली सोडून दिली पाहिजे. आता ती जागा आपण पोप फ्रान्सिसची ते परमगुरु स्वामी हे म्हणायची गरज नाही. एकदम सरळ आपण मेजर आर्च बिशप राफेल तट्टील याच्यापासून आपण सुरू करतो. तर अशा प्रकारे आपण आज थोडं लक्ष देऊया, प्रार्थना करूया आणि पोप स्वामीच्या अंतिम संस्काराचा दिवस शनिवारी ठरवलेला आहे. आम्ही तोपर्यंत प्रार्थनामध्ये आहोत आणि प्रार्थना करूया. त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण प्रार्थना करूया.